भर पावसात आमदार आशुतोष काळे शेतकऱ्यांच्या बांधावर नुकसानीची पाहणी करून शेतकऱ्यांना दिला धीर. कोपरगाव मतदारसंघात शनिवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजेपासून सुरू झालेल्या पावसाने सलग अठरा तास हजेरी लावत रौद्ररूप धारण करून शेतीचे अतोनात नुकसान केले. काढणीला आलेल्या सोयाबीन, बाजरी, कापूस, मका, तूर, भाजीपाला, फळ पिकांचे व चारा पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तर काही ठिकाणी नागरिकांच्या घरात पाणी शिरल्यामुळे संसारोपयोगी साहित्याचे नुकसान झाले. काही ठिकाणी घरांच्या भिंती कोसळून घरांचे नुकसान झाले. झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी आमदार आशुतोष काळे यांनी रविवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी सकाळपासून मतदारसंघातील नुकसानग्रस्त भागाला भेट दिली. भर पावसात शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन झालेल्या नुकसानीची पाहणी करून मी आणि महायुती शासन तुमच्या पाठीशी आहे, काळजी करू नका अशा शब्दात धीर दिला. काही ठिकाणी पुराच्या पाण्यात अडकलेल्या नागरिकांना सुरक्षित स्थळी हलविण्यासाठी प्रशासनाला सूचना देऊन नागरिकांच्या राहण्याची, भोजनाची व्यवस्था करून मदतीसाठी स्वतःची यंत्रणा उभी करून मदत केली. कोपरगाव मतदारसंघात चालू वर्षी पर्जन्यमान कमी होते, परंतु शनिवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजेपासून सुरू झालेल्या पावसाने रौद्ररूप धारण करून सर्वत्र दाणादाण उडवून दिल्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले होते. शेतांचे तळे होऊन शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला जाऊन घरांची पडझड व पशुधनाचेही हाल झाले. सर्वच ओढे नाले भरून वाहत होते. त्यामुळे सर्वच ओढ्या नाल्यांना पूर येऊन रस्ते बंद होऊन सर्वत्र पाणीच पाणी दिसत होते. अनेक छोटे मोठे पूल पाण्याखाली जाऊन वाहतूक ठप्प झाली तर अनेक गावांचा संपर्क तुटला होता. कुठे घरात पाणी शिरले तर कुठे घरांच्या भिंती कोसळल्या. गोदावरी नदीला मोठ्या प्रमाणात विसर्ग वाढविण्यात आल्यामुळे नदीकाठच्या अनेक गावात पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली. एकाच वेळी पावसाचा कहर आणि गोदावरी नदीला आलेला महापूर अशा दुहेरी संकटात झालेल्या नुकसानीमुळे नागरिकांना धीर देण्यासाठी आमदार आशुतोष काळे यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पोहोचले. गोदावरी नदीला आलेल्या महापुरामुळे गोदावरी नदीवरील सर्वच केटी वेअरवरून पाणी वाहत असल्यामुळे वाहतूक ठप्प झाली होती. सर्व परिस्थितीवर आमदार आशुतोष काळे बारीक लक्ष ठेवून होते. कोपरगाव मतदारसंघातील सर्वच मंडलात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्यामुळे वेचणीला आलेला कापूस आणि काढणीला आलेला सोयाबीन, बाजरी, मका, तूर आदी पिकांचे पावसाने होत्याचे नव्हते करून टाकले. अतिवृष्टीमुळे मतदारसंघातील शेतीचे नुकसान पाहून सरसकट सर्वच ठिकाणी नुकसानीचे लवकरात लवकर पंचनामे करण्याच्या सूचना दिल्या. एकही शेतकरी व नागरिक झालेल्या नुकसानीच्या पंचनाम्यापासून वंचित राहणार नाही याबाबत दक्षता घ्यावी. ज्या ठिकाणी पंचनामे करण्यासाठी शेतात जाणे शक्य नाही त्या ठिकाणी मोबाईल, फोटो या ड्रोन मदत घ्या. नुकसानीचे अचूक पंचनामे करून संवेदनशीलपणे प्रशासनाने काम करून पंचनामे करताना एकही शेतकरी वंचित राहणार नाही याची काळजी असे स्पष्ट निर्देश दिले. संपूर्ण राज्यावर वरुण राजा कोपल कोपला आहे. त्यातून आपल्या मतदारसंघावर मात्र वरुणराजाची कृपादृष्टी असल्याचे वाटले होते. परंतु शनिवार दिनांक सत्तावीस सप्टेंबरपासून सुरू झालेल्या मुसळधार पावसाने होत्याचे नव्हते करून टाकले. हे नैसर्गिक संकट असले तरी महायुती शासन आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. यापूर्वी देखील अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची योग्य मदत नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मिळवून दिली आहे व यावेळी देखील त्यात बदल होणार नाही. शेतकऱ्यांनी निर्धास्त राहावे. शेतकऱ्यांना तातडीची मदत देण्याबाबतची प्रक्रिया राबवा. नुकसानीचा अंदाज पाहता सरसकट सगळ्याच शेतकऱ्यांच्या शेतीचे पंचनामे करा आणि शेतकऱ्यांना दिलासा द्या. शेतकऱ्यांच्या पाठीशी या संकटसमयी शासन उभे आहे. दोन दिवस झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नुकसानीचे जलद गतीने पंचनामे करावे. प्रत्येक नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची व नागरिकांची भेट घेऊन नुकसानीची वस्तुनिष्ठ माहिती घेऊन पंचनामे करावे. केलेल्या पंचनाम्याचा अहवाल लवकरात लवकर तयार करून जिल्हाधिकाऱ्यांकडे सुपूर्द करावा, अशा सूचना आमदार आशुतोष काळे यांनी तहसीलदार महेश सावंत व तालुका कृषी अधिकारी मनोज सोनवणे यांना.